दंगल घडवण्यासाठी सरकारनं ओबीसी आंदोलन उभं केलंय असा थेट आरोप Manoj Jarange यांनी राज्य सरकारवर केलाय आणि हा डाव त्यांचा मी हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही असं देखील जरांगेंनी म्हटलंय. आज ओबीसी नेते Laxman Hake यांच्या आमरण उपोषणाचा नववा दिवस आहे. आजच त्यांना एक शिष्टमंडळ देखील भेटायला गेलं होतं. Vadigodri येथे त्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. या शिष्टमंडळामध्ये मंत्री उदय सामंत, आमदार गिरीश महाजन, मंत्री अतुल सावे आणि गोपीचंद पडळकर यांचा समावेश होता. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे लक्ष्मण हाकेंना की तुम्ही काही काळजी करू नका, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, आपण सकारात्मक मार्ग काढू. पण Laxman Hake मात्र त्यांच्या उपोषणावर ठाम आहेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे ओबीसींचं एकोणतीस टक्के आरक्षण आहे ते तसंच्या तसं राहावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या चोपन्न लाख बोगस कुणबी नोंदी खाडाखोड करून झालेल्या आहेत ते तात्काळ थांबवावं असं मागणंच थेट Laxman Hake यांनी सरकारला घातलेलं आहे. त्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. सायंकाळी पाच वाजता ओबीसींचं शिष्टमंडळ देखील मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाणार आहे. त्यामध्ये पंकजा मुंडे, नंतर छगन भुजबळ, धनंजय मुंडे, महादेव जानकर आणि Laxman Hake यांचे काही समर्थक देखील त्यांच्यासोबत असणार आहेत. इकडं जरांगेंनी मात्र थेटपणे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की काही झालं तरी मराठे हे ओबीसीतूनच आरक्षण घेणार. या संदर्भात त्यांनी बिहारचा देखील संदर्भ दिला. बिहारमध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षणाची मर्यादा गेली की ते कोर्टात टिकत नाही. मराठा समाज मागास सिद्ध झाला तर त्यांनी दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत घ्यायला हवं होतं. त्यामुळं सरकार पुन्हा मराठ्यांच्या तोंडातच औषध पोचवण्याचा प्रयत्न करत आहे. मराठ्यांना मिळालेलं आरक्षण हे दीडशे दोनशे वर्षांपूर्वीचं आहे आणि ते आम्ही सरकारकडून घेणारच असा इशारा जरांगे यांनी दिलेला आहे. त्यांनी स्पष्टपणे असंही म्हटलंय की केवळ दंगल घडवण्याचा हा सरकारचा डाव आहे आणि त्यासाठीच ओबीसीचं आंदोलन सरकारनंच उभं केलेलं आहे, हे सरकार पुरस्कृत आंदोलन आहे असं जरांगेंनी म्हटलंय. तर तिकडे Laxman Hake आणि Manoj Jarange यांच्यात जुंपलेच पाहायला मिळतंय, कारण की या ठिकाणी Laxman Hake यांनी म्हटलेलं आहे की जरांगे हे भंपक माणूस आहेत, त्यांना आरक्षणाचं काही कळत नाही, त्यांनी समोरासमोर यावं आणि चर्चा करावी किंवा त्यांचे काही प्रतिनिधी माझ्यासमोर पाठवावेत आणि माध्यमांसमोर चर्चा करावी. इकडे ओबीसी आंदोलक देखील आक्रमक झालेले आहेत. रत्नागिरी नागपूर हा महामार्ग देखील त्यांनी रोखून धरलेला आहे. महिला देखील रस्त्यावर उतरलेल्या आहेत.
या ठिकाणी टायर जाळून त्यांनी निषेध केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Vadigodriमध्ये जे आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी आता ओबीसी समर्थक मोठ्या प्रमाणावर जमायला त्यांची सुरुवात झालेली आहे. गाड्यांच्या ताफेचे ताफे Vadigodriकडे जाताना दिसतायत. आणि यावेळी लक्ष्मण हाकेंनी शिष्टमंडळाला हे देखील सांगितलं की दोघेही तुम्ही खोटं कसं काय बोलू शकता, कारण मुळातच जरांगे म्हणतायत की मराठे हे ओबीसीतच आहेत, ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि तुम्ही म्हणताय की ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, हे कसं शक्य आहे? आणि सगळे सोयरेची व्याख्या तरी नेमकी कशी बदलणार आहात? या सगळ्याच गोष्टींवर लक्ष्मण हाके यांनी शिष्टमंडळाकडे स्पष्टपणे बजावलेलं आहे की काहीही झालं तरी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको आणि ज्या काही बोगस कुणबी नोंदी झालेल्या आहेत त्या तात्काळ करणं थांबवावं, त्या रद्द झाल्या तरच मी उपोषण मागे घेईन असं म्हटलेलं आहे. त्यावर जरांगेंनी उत्तर दिलंय की जो कोणी कुणबी नोंदी रद्द करेल त्याला आम्ही कसं डुबवतो ते तुम्ही पहा, तुम्ही फक्त सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करू नका, मग तुम्हाला चांगलाच हिसका दाखवतो. तुम्ही जर मराठ्यांना डुबवायला निघाला असाल तर मी देखील तुम्हाला शंभर टक्के डुबवणार असा इशारा जरांगे यांनी दिलाय. सगळं सरकार डुबवून टाकणार, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मराठ्यांवर अन्याय होऊ देणार नाही. राज्य सरकारनं जे काही ओबीसी आंदोलन जाणीवपूर्वक उभं केलेलं आहे या माध्यमातून त्यांना दंगली घडवायच्या आहेत, परंतु सरकारचा हा डाव मी यशस्वी होऊ देणार नाही असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. एकंदरीतच जरांगे आणि हाके यांच्यामध्ये जुंपलेली आहे. मराठा समाज कोणत्याही परिस्थितीत ओबीसीतूनच आरक्षण घेणार असं जरांगेंनी म्हटलंय, तर इकडे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको म्हणून हाकेंनी आमरण उपोषण सुरू केलंय आणि त्याचा आजचा नववा दिवस आहे. जसं काल वडेट्टीवारांनी फोन केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आज शिष्टमंडळ देखील भेटीला पाठवलं, शिष्टमंडळाने त्यांची भेट देखील घेतली. आता तो निरोप ते मुख्यमंत्र्यांना देणार आहेत. शिवाय ओबीसींचं शिष्टमंडळ देखील मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. त्यामुळं त्या भेटीनंतर संध्याकाळी पाच वाजता ती भेट झाली की त्यानंतर नेमका काय तोडगा निघणार आहे याचं उत्तर निश्चितच sarkarnamaच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.